नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या दुपारच्या बातमीसत्रात आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आशागड ते गंजाड रस्त्याच्या कडेला थांबणाऱ्या कंटेनर आणि टँकरचा त्रास. तालुक्यातील आशागड ते गंजाडपर्यंतच्या रस्त्यांच्या दुतर्फाना टँक कंटेनर आणि टँकर उभे केले जात असल्याने त्यांचा त्रास अन्य लहान वाहनांसह पादचाऱ्यांना सोसावा लागत आहे. सदरील रस्त्यांच्या दुतर्फाना मोठमोठे कंटेनर टँकर उभे केले जातात. येथे अनेक कंपनीच्या येणाऱ्या कंटेनर आणि टँकरमुळे दोन्ही बाजूने समोरून येणाऱ्या चारचाकी, दुचाकी चालकांना पुढचे काही दिसेनासे होते. परिणामी अपघात घडून वाहनांचे नुकसान होऊन वित्तहानी तसेच जीवितहानी होत असते. त्या दृष्टीने कंपनी मालकांनी आपले कंटेनर अथवा टँकर आपल्या कंपनीच्या आवारात पार्किंग केल्यास जेणेकरून अपघात घडून जीवितहानीबरोबरच वाहनांचेही नुकसान होणार नाही. अशा पद्धतीने जे कंटेनर आणि टँकर थांबवले जातात त्यांच्यावर संबंधित प्रशासनाने समाजहिताच्या दृष्टीने कठोर कारवाई करावी. कंपन्यांची मक्तेदारीचा रस्ता नाही, हा जनतेचा मार्ग आहे, नागरिकांकडून बोललं जात आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.